बाबासाहेब आंबेडकर ह्या ठिकाणी आम्हाला न्याय देतात, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. काय लढाई मित्रांनो आपली सगळ्यांची, कुठं कोण आहोत आपण? इथं भिलाचं पोरगं बसलंय आणि दादा उठून सगळ्याला जय भीम करा. हे भिलाचं पोरगं आणि कोलाण्याचं पोरगं आहे. आमची जर भटक्यातली घिसाडी समाजामध्ये जन्मले, आमची दिशा या ठिकाणी उभा आहे. अरे आम्ही कुठले माणसं आहे? आम्ही कुठे राहणारे माणसं आहे? ज्याला गाव नाही, वस्ती नाही, पाल नाहीये. दादा मेल्यानंतर पुराला सुद्धा जागा नाही आमच्या जातीला. मेल्यानंतर पुराला जागा नाही, काळाला जागा नाहीये. त्या माणसाला खुर्चीवरती बसायचा अधिकार या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांनी दिला. अरे कोण येत आम्ही? आम्ही कुठं राहतो? आम्हाला चळवळीने कारखाना दिला नाही, आम्हाला चळवळीने बँक दिली नाहीये, चळवळीने कारखाना दिला नाही, बँक दिली नाहीये, धनदौलत दिली नाही, पैसा दिला नाही आम्हाला. परंतु सगळ्यात महत्वाची एक गोष्ट अशी आहे, पालातल्या माणसाला बावा बावीस लाखाच्या गाडीत बसायचा अधिकार या ठिकाणी चळवळीने दिला, ते सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. अरे आंबेडकर कुटुंबाने काय दिलं नाही आम्हाला? बरेच जण टपूचे उठतात आणि बोलतात आम्हाला काय दिलं. अरे भोसडीच्या, बाबासाहेब आंबेडकर जन्माला नसतं ना तर तुझ्यावर कुत्रे मुतले असते, कुत्रे कुत्रे मुतले असते, कुत्रे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, पूज्य दादा आंबेडकर आगे बढ़ो.
बऱ्याच जणांना वाटलं की बाळासाहेब चुकलेत, अग्नीचा बाप तयार झाला या ठिकाणी. अरे अग्नीचा बाप या बाप हे महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षाला वाण आहे, नाशिकमधून करतो. तुमचे राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, तुमची सेना असेल, भाजप असेल, पठ्ठ्यांनो तुमच्या माईचा बापाचा बाप या ठिकाणी तयार झाले. तुमचा आणि आमचा संघर्ष आहे या ठिकाणी.
दादा आंबेडकर तुम आगे बढ़ो, दादा आंबेडकर तुम आगे बढ़ो.
दादा आता रंग कसा येतो ते बघा, आता खेळ कसा होतो ते बघा. आमच्या जुन्या काळामध्ये माणूस म्हणे आहे की एक पार्टी घुसला तर गाव नाही भरत सगळं, बारा पुणे सुट्ट्या फुकून बेजार होते. आता दादा तुम्ही आमचे कॅप्टन आहेत, तिकडे भेन इकडे कोलाटी आहे.
बेचाळीस जाती आहेत, इंग्रजाच्या बापाला सापडले नाहीत. शेवटी इंग्रजाला पाठवून जावं लागले इथून. जाता जाता ह्या ठिकाणी आमच्या कपाळी गुन्हेगारीचा शिक्का मारला इंग्रजांनी. अरे आम्ही देशासाठी लढलो, हे तिरंग्यासाठी लढलो, पण या देशातल्या राजकीय माणसाने आमचा विचार केला नाहीये. आम्हाला मताच्या बाहेर ठेवलं, पण एक मिळून जर पैदा झाला त्यांना आणि आदरणीय भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासारख्या माणसाला बोलायचं सामर्थ्य निर्माण केली, मुख्य माणसाला बोलायचा अधिकार दिला. त्याचा या ठिकाणी आम्ही त्रिवार अभिवादन करतो आणि दादा कुटुंबाला आम्ही सलाम करतो. अरे काय चालू या कुटुंबामध्ये? बारा ते जादूगर असतात नाही का बाजूला, आणि एकच जादूगर एका बाजूला आहे. त्यांनी काय कार्यक्रम चालू केला आणि मुठ मारली. शरद पवार चार वेळेस विचार करते. बाळासाहेबांनी मुठ मारली किती? दिल्लीमध्ये चार वेळा दरवाजा बसतोय ती मोदी कि किसने बात किया? तो बाला साहब चुप होते, बोले किसी बात खिलाफ में बात करो बोले, क्यों? वो डेंजर आदमी बोले, खतरनाक आदमी है बोले. म्हणजे आज भी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये अनेक कुटुंब पैदा झाले, अनेक सत्ताधारी झाले, पण आंबेडकर कुटुंबाचा जो दबदबा आहे तो आज भी दबदबा जिवंत आहे आणि उद्या पण जिवंत राहणार आहे. पण दादा जरा महाराष्ट्राला खाली वर करावं लागतंय आपल्या, जरा खाली वर करावं लागतंय, जरा मनावर घ्यावं लागतंय तुम्हाला. उद्याच्या राज्यामध्ये अनेक पिढ्या पैदा झालेल्या आहेत, चौथी पिढी पाचवी पिढी व्हायला लागली. परंतु या पिढ्या काय करतात तुम्हाला माहिती आहे? अंधार पडले की त्याला दिसतच नाही. तुम्हाला माहिती आहे अंधार पडलं कुणाला दिसत नसते ते, आणि काय गलती करते तुम्हाला माहिती आहे. आणि अनेक राजकीय पुढाऱ्यांच्या पिढ्या दारू पिऊन गांजा पिऊन चुकीचं वर्तन करून संपल्या, परंतु एकमेव पिढी ह्या ठिकाणी जन्माला आली. राजांनो, भावांनो, बहिणींनो, इथल्या गोरगरीब कष्टकऱ्यांचे आसू पुसण्याचं काम या ठिकाणी पिढी करते आहे. आपलं देणं आहे मित्रांनो, देणं आहे, आपलं देणं आहे. आज हे माणसं दिवसभर सोबत असल्यानंतर चर्चा करतात. दादांशी मी बोलत असतोय, दादा तुम्ही सतत कार्यकर्त्याला डोळ्यातून टिपतात, तुम्ही आलेल्या कार्यकर्त्याचा सन्मान करतात, तुमचा स्पर्श आहे ना स्पर्श, ते पैशापेक्षा मोठे आहे दादा.
अरे परीस फक्त लोखंडाला सोनं करत. दादा, ह्या कुटुंबामध्ये वैशिष्ट्य असं आंबेडकर कुटुंबामध्ये तुमच्यामध्ये पालातल्या माणसाला जरी हात लावला दादा, ते सात मजल्यावर जाऊन बसते दादा. एवढा मोठं तुमच्या ह्या ठिकाणी कर्तृत्व आहे. लढायचं मित्रांनो, जुन्या माणसाने कष्ट केले, जुन्या माणसाने संघर्ष केला, त्यांच्याकडे काही नसताना संघर्ष केला. मोबाईल नव्हता रे राजांनो, मी साक्षीदार आहे दादा, दादा साक्षीदार आहे. गाड्या नव्हत्या आमच्याकडे, आम्ही एसटीने फिरायचो, शबनम घेऊन फिरायचो, जिथं मिळेल तिथं खायचो, बस स्टँडवरती झोपायचो, पण चळवळ सोडली नाही बाबांनो. त्या घराण्याची गद्दारी केली नाहीये, त्या घराण्याशी इमानदार राहिलो. तेच माणसं कर्तृत्ववान माणसं. खरंच तुम्हाला सगळ्याला जय भीम. तुम्हाला घराला सोडलं नाही म्हणून तुमचा सगळ्याचं अभिनंदन आणि सलाम तुम्हाला ठिकाणी. तुमचे गेले तर वर वाटोळं झालं त्यांचं. मी साक्षीदार आहे त्याचा. दिवा लावून गुरु गुरु फिरत होते. घराला गद्दारी केली की दिवा गेला, दादा टायर गेला, टुबत गाडी बी गेली. आम्ही मंदा राहिलो, गाडी आली, दिवा आला. मित्रांनो, सगळ्याला ह्या ठिकाणी उद्याच्या काळामध्ये तयारी करायची. उद्याच्या नाशिकच्या नगर जिल्ह्यामध्ये असणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेमध्ये आता ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा झेंडा फडकवायचा तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे. गुजरात नगरपालिकेमध्ये, गुजरातच्या जिल्हा परिषदमध्ये आणि एकच नारा लावा, बाळासाहेब आंबेडकरांचा विजय असो, सुजातांचा विजय असो. एकदा तुमच्या ताब्यात लाल दिव्याची गाडी एकदा मिळते, दुसरे जर गाड्या बघू बघू कंटाळा आला आम्हाला. अरे कधीतरी पालावरती गुलाल पडू द्या, नाल्याच्या, सुताराच्या, धनगराच्या, वाट्याच्या, याच्या माळाच्या, पारध्याच्या, कोलाटाच्या घरावर गुलाल पडला पाहिजे, त्याची तयारी करा, एवढी त्या ठिकाणी विनंती करतो आणि तुमचे सगळ्यांची रजा घेतो. जाता जाता दोन घोषणा देतो. मला घोषणा द्यायचं लय नाद आहे. ज्याचं लग्न झालं त्याला त्याची बायकोची शपथ, ज्याचं नाही झालं त्याचं होणाऱ्या बायकोची शपथ, आणि जर काय शेजारी इकडं तिकडं असेल तर तिची शपथ. तुम्हाला वर हात करून घोषणा द्यायची आहे. आई हात वर करायचं आहे. म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा तुम्हाला विजय असो. शेजारी बरेच पोलीस आले आई बीचे, त्यांना वाटलं बाळासाहेब आल्यानंतर पेटते, पण दादा आले मी पेटते ना, आणि वर पेटल्यानंतर घाणा पेटतंय, आमदोच होतोय, जोरात होत आहे वर जातो. तुम्ही पण द्यायचं नाही तर तुम्हाला त्यांना सांगितलं आम्हाला जात नाही. असं नका ना, तो दादा फारच होत नाही दादा, पार दे दादा.
आदिवासी आहे, पारधी आहे, काय लावलंय बघा, गळ्यात कसा झेंडा आहे, पारधी आहे पारधी. काय कमी आहे का? जर आमदाराची परवानगी देऊन टाका आम्हाला, पैसे वीस लागले तर. मला माहिती आहे कुठं कुठं दिली दादा परवानगी. ते कोणी दांडा कोणी वशाळ करी, कोणी खातं कोणी शेरकू करी, कोणी वशाळ. ते तुम्हाला नाही समजत, त्याला समजलं, दिशा समजलं असेल. जोरात जोरात करून गोष्ट दिली. वंचित बहुजन आघाडीचा. तुम्ही तिघे जण हात बांधून बसला, तुमचं तुमचं होऊ दे म्हणा, काय आमचं बघू नंतर काय असेल. म्हातारे सांगता शपथ घातली तुमची. हा जोरात सगळ्यांनी वरात करून द्यायचं. पोलीस तिथं I B A मुंबईला निरोप जाणार आहे, फडणवीस म्हणणार आहे नाशिक पेटलं, बरोबर ना? सगळ्यांना समजलं पाहिजे ना नाशिक पेटलं म्हणून. जोरात वंचित बहुजन आघाडीचा. थोडा आवाज वाढवा ना सुरेखा. माझं झालं तुझं होऊन दे, माझं झालं तुझं होऊन दे, थांबलाय तो दिलं थोडं, कारण मी वाघ पेटवायला तू घेऊन पाहायचं. आतापर्यंत आमच्याकडे असंच झालं, मोर्चात आहे पण पेपरात नाही, मोर्चात आहे पण पेपरात नाही, पेपरात आहे पण मोर्चात नाही, आणत आहे तर पावऱ्यात नाही. तसं नको व्हायला, वाट करून द्यायचं झालं. वंचित बहुजन आघाडीचा. तुम्ही वरचे काय सस्पेंड झाला का तुम्ही? कोणी सस्पेंड केले का तुम्हाला? काळजी करू नका, तुमचे सस्पेंडची ऑर्डर निघली असती ना तर दादा जाताना सही करून दादा सगळं करून सस्पेंडचं नाही करू. दादाच्यावर सही नाही झाली, तुम्हाला माहिती सांगतो. त्या दिवशी एकच सही केली बार्शीला, तर सगळा महाराष्ट्र बोंबलत होता. हो काय म्हणून घातलं सोपी सही नाही मित्रांनो, आंबेडकर नावे पुढं. वंचित बहुजन आघाडीचा. आपण सगळे बारा जातीचे का नाही? आम्ही बेचाळीस जाती बघ भाटक्यातलं सगळे. तुम्हाला मी सांगतो, सगळ्यांच्या भाषेत भाषेत बोलून तुम्हाला सगळं मेळ बसायचं नाही तुम्हाला. माझ्या जातीची सुद्धा लोक आले भटकी, बरोबर ना? होऊन जाऊन दे सगळं जोरात. अरे हम सब हम सब उनमें जीतेंगे तो म्हणजे लढेंगे, उनमें जीतेंगे लढेंगे, जीतेंगे. थोडं वरची आवाज वाढवा ना, काय भाकरी खायला जाते माणसांना? हे जरा व्यवस्था केली आम्ही ना भाऊनी, ठेपा सांगते कुठं जेवायचं. अरे लढेंगे लढेंगे. जय भीम, जय वंचित.